जडला जीव तुझ पुरत दंग, कसा काळजाचा ग.
सपान हे पहाटेच अधुरीच.
जडला जीव तुझ पुरत दंग, कसा काळजाचा ग.
सपान हे पहाटेच अधुरीच.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त
जडला जीव.
या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर एक व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आहे पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंड रील्स एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो, एवढं लागणारं मटेरियल आहे, अलाइट मोशनचा बीटमार्क आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मी QR code पुढे देणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर आपला अलाइट मोशनचा ॲप आहे ना, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा नाही वेळ घालवता आपण आपल्या चॅनलला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना मी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे ना, ती त्या लिंकवरून आपला बीटमार्क आहे तो ओपन करायचे. तर आपला बीटमार्क अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर हा आपला बीटमार्क आहे. प्रोजेक्ट खूपच मोठा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला बीटमार्क बघायला भेटेल. तर आता आपल्याला व्हिडिओ जरा स्किप न करता पाहायचं, लगेचच समजेल. तर व्हिडिओ तुम्ही स्किप केला ना मग समजणार नाही. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला एकदम लास्टला यायचं. लास्टला आल्यानंतर ना इथे लास्टचा फोटो दिसत आहे मित्रांनो, या फोटोच्या लेअरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा. इथे आपला फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला फोटो जो आहे तो ॲड होऊन जाईल. तर इथे बघू शकता मित्रांनो, माझा फोटो ॲड झालेला आहे. तर हे बॅक यायचे. त्यानंतर ना थोडं इथे पुढे यायचं, अजून मागे यायचं, सॉरी मागे आल्यानंतर ना इथे सुद्धा ही लेअर आहे, ही व्हाईट कलरची लेअर आहे. या व्हाईट कलरच्या लेअरच्या खाली आपला इमेज आहे ना फोटोची लेअर, तर फोटोच्या लेअरवरती सुद्धा अशाच प्रकारे ॲड करून टाकायचे.
तर बघू शकता मित्रांनो, मी ॲड केलेलं आहे. तर आता आपल्याला इथे ॲड करायचे, इथे चौकोन, इथे मध्ये चौकोन आहे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना इथे देखील चौकोन आहे. या तिन्ही चौकोनला ॲड करण्यासाठी ते पहिल्यांदा ग्रुपवरती यायचे, पहिल्या ग्रुपवरती बारक्या, त्यानंतर ना ते एडिट ग्रुपमध्ये जायचे. एडिट ग्रुपमध्ये आल्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करायचे आणि त्या खालच्या लेअरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला फोटो रिप्लेस करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, आलेलं आहे. तर असंच करायचं आहे सगळ्या लेयर्सला, म्हणजे ग्रुप आहेत ना तिथे एका ग्रुपवरती तर झालेलं आहे इथे, त्यानंतर ना दुसऱ्यावरती सुद्धा तसंच करायचे, तिसऱ्यावरती सुद्धा तसंच करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे देखील थोडं मागायल्यानंतर देखील इथे 3 ग्रुप्स दिसेल, याला सुद्धा तसंच करायचे. आणखी देखील 3 ग्रुप्स दिसेल, तर मी मागा सांगितलं बघा तसंच करायचे, मगाचीच ट्रिक वापरून करायचे. त्यानंतर ना आता एकदम स्टार्टिंगला यायचे. स्टार्टिंगला आल्यानंतर ना खाली जाऊन इथे ग्रुप 2 नावाचे, सॉरी इथे ग्रुप 3 नावाचे एक लेअर दिसेल, या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना ते स्टार्टिंगला येऊन 2 नंबरच्या लेअरवरती क्लिक करून इथे एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना 2 नंबरच्या लेअरवरती क्लिक करायचं फोटोच्या. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला इमेज दुसरा ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, ॲड केल्यानंतर ना मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन कसा हवा आहे तसं सेट करायचे. तर बरोबर सेट होत नसेल तर याला डायरेक्ट डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून एक इमेज ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना याला लास्टपर्यंत येऊन तिथपर्यंत ॲड करायचे ऑप्शनवरती क्लिक करून. त्यानंतर ना आता इथं बॅक यायचे एकदा. त्यानंतर ना या लेअरला खाली घ्यायचे. खाली घेतल्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करून आपल्या फोटोच्या कलर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून साईज थोडी लहान करायची. लहान केल्यानंतर ना अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. जर तुमच्या इथे गॅप राहत असेल, फोटो जर तुमचा बसला असेल, गॅप राहत असेल तर इफेक्ट्समध्ये जाऊन ॲड इफेक्ट्समध्ये जायचे. त्यानंतर ना टाईल्स हा इफेक्ट सर्च करून ॲड करून घ्यायचे. तर इथे कोपऱ्यातल्या सर्चवरती क्लिक करून टाईल्स सर्च करायचे. टाईल्स सर्च केल्यानंतर ना स्टँडर्ड सेटिंग्सवरती येऊन इथे मिरर नावाचा ऑप्शन आहे ना, याला ऑन करून बॅक यायचे. तर इझिली आपला गॅप जो आहे तो जाऊन म्हणजे जाईल. त्यानंतर ना बॅक यायचे. बॅक आल्यानंतर ना आणखी एकदा बॅक यायचे. जर तुमचे इमोजीच आयफोनसारखे दिसत नसतील तर तुम्ही जो मी टेलिग्रामवरती एक फोंट पिन केलेला आहे Vedant Editing iOS म्हणून, तर तो डाउनलोड करून तुम्ही याच्यात ॲड करायचे. तर तो ॲड करण्यासाठी आपल्याला कोणत्याही एक इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करून कोणतेही टेक्स्ट ॲड करून ते इमोजी सिलेक्ट करायची. एक इमोजी सिलेक्ट केल्यानंतर या मधल्या ह्याच्यावरती येऊन इथे मी हा फोंट आहे बघू शकता मित्रांनो. त्यानंतर ना हा ॲड करण्यासाठी आपल्याला व्ह्यू ऑलवरती क्लिक करून ते वरच्या 3 नंबरचे म्हणजे 3 डॉटवरती क्लिक करून इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करून आपला फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे तो.
ॲड केल्यानंतर ना त्याला कलर जो आहे तो आपल्याला इथे क्लिक करून अशा प्रकारे करून घ्यायचे. त्यानंतर याची साईज वाढवून घ्यायची अशा प्रकारे, तर इझिली येऊन जाईल. तर अशा प्रकारे मग तुमचे देखील फोन्स आयफोन सारखे दिसतील. तर आता खाली यायचे. त्यानंतर ना आता जो इथे सॉन्गच्या वरती लेअर आहे, लेअरच्या वरती एक मी ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती मी जाऊन ते एडिट ग्रुपवरती जाऊन आपला फोटो लावायला सांगितलं होतं, तर तुम्ही लावलाय पण इथं वरी दिसत नाही. त्यासाठी कलर अँड फिलमध्ये जाऊन या 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे, तर इझिली येऊन जाईल. बघू शकता मित्रांनो. ते दुसऱ्या लेअरवरती सुद्धा तसंच करायचे, एडिट ग्रुपमध्ये जाऊन त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते पुढच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना या ग्रुपवरती क्लिक करायचे, ग्रुप 3वरती. त्यानंतर ना एडिट ग्रुपमध्ये जाऊन मी काय करायला सांगितलं होतं मग ते करायचे. त्यानंतर ना कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट केले आहे का बघायचे. त्यानंतर ना बॅक येऊन ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जायचे. त्यानंतर ना इथे नॉर्मलवरती सेट करायचे. त्यानंतर ना इझिली दिसायला सुरू म्हणजे चालू होईल. तर बघू शकता मित्रांनो. तर इथे एडिट ग्रुपमध्ये येऊन मास्क अँड याच्यावरती क्लिक करून 2 नंबरच्या लेअरवरती आणखी एकदा त्या लेअरवरती जाऊन ते दुसरा इमेज ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, मी मागा डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर मगा तुम्ही स्किप न करता पाहिलं असेल तर कळालं असेल लगेचच. तर बघू शकता मित्रांनो, सगळं आलेलं आहे. तर इथे देखील थोडं येत नाही मित्रांनो, त्या बघू शकता. तर याच्यासाठी तुम्ही यालं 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 तर येते मित्रांनो. तर आता पुढच्या लेअरवरती जायचे. ती लेअर वाढली होती चुकून म्हणून येत नव्हतं. तर पुढच्या लेअरवरती आल्यानंतर ना ग्रुप 3 वरती जाऊन कलर अँड फिलमध्ये जाऊन 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे सगळे लेअर्सला करून बघायचे 4 नंबरचे ऑप्शन. जर हे 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट केलं तर देखील येत नसेल, ब्लेंडिंग अँड ऑप्शनमध्ये जाऊन नॉर्मलवरती सेट करायचे, तर मग लगेचच येईल. तर आता काय करायचं, स्टार्टिंगला येऊन आपल्याला ग्लोचा इफेक्ट ऑन करायचे. त्यासाठी इथे रेक्टँगल ग्लो नावाचा एक लेअर आहे, त्या लेअरवर क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचे. इफेक्ट्समध्ये आल्यानंतर हे दोन जे लेअर्स आहेत ना, हे दोन लेअरचे डोळे बंद केलेत मी, ते ऑन करून घ्यायचे. या दोन्ही लेअर्सला तसंच करायचे, दोन्ही इफेक्ट्स ऑन करायचे. ऑन केल्यानंतर ना खाली स्क्रोल करून ते ग्रुप 2 नावाचे एक लेअर दिसेल, लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन याला सुद्धा 4 नंबरच्या ऑप्शनवरती सेट करायचे, तर खाली दिसायला सुरुवात होईल. जर तसं येत नसेल, 4 नंबरचं ऑप्शन येत नसेल तर इथे यायचं ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये. तर मी आता इथे बघू शकता मित्रांनो, 4 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट केलेलं आहे तरी पण येत नाही. ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन नॉर्मलवरती सेट करायचे, तर लगेचच येईल. तर बघू शकता मित्रांनो, आलेलं आहे.
तर आता पुढच्या लेअरवरती जायचे, त्यानंतर ना याला सुद्धा असंच करायचे. तर बघू शकता मित्रांनो, ते ग्रुपवरती आल्यानंतर ना 4 नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे इझिली आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. पण आता मी बघून घेतो थोडं काय राहिलंय का तुम्हाला सांगायचं आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला जे आयफोनचे इमोजीस येत नसतील तर इथे पुढच्या लेअरवरती यायचे. या इथे मी इमोजीस ॲड केलेले आहेत ना, त्या लेअरवरती यायचे. इथे आहेत बघू शकता मित्रांनो इथे वरी. तर हे तीन वरचे ते हे पिवळे कलरचे लेयर्स आहेत ना, याला इमोजी येतं. तर याला आपल्याला आयफोनचं फॉन्ट द्यायचे, त्यासाठी इथे एडिट टेक्स्टवरती जाऊन इथे Vedant Editing iOS 16 नावाचा जो हे आहे ना, हे काय म्हणतात त्याला इमोजी, तो ॲड करून घ्यायचे. तर अशा प्रकारे व्हिडिओ जो आहे तो फायनली बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे वर एक वेळेस ब्लॅक करून वरच्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच ट्युटोरियल्स पाहिजे असतील आणि बीटमार्क्स पाहिजे असतील तर या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.